बाळापूर या कार्यालयात एकतीस मे रोजी शुक्रवारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची एक दोनशे नव्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. याबाबत रेड न्यूज बाळापूर तालुका प्रतिनिधी नरेंद्र काशीराम बाजोड यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार शुक्रवार एकतीस मे रोजी अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात येणाऱ्या लोहारा या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी स- ग्रामसेवक बाळापुरे साहेब, सरपंच प्रवीण मोरे यांच्यासह लोहारा ग्रामपंचायतचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेड न्यूजसाठी मी नरेंद्र काशीराम बाजोड, लोहारा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.